गेले काही दिवस सावंतवाडी तालुक्यातील गेळे वासियांचा प्रश्न चर्चेत आहे मी सर्वप्रथम आपल्या माध्यमातून गेळे वासियांच अभिनंदन करतो त्यांनी ज्या पद्धतीने शून्य नागरिक म्हणून असतील आणि आपला प्रश्न सोडवण्यासाठी जी काही उचल घेतली जे काय आंदोलनाचा पवित्रा घेतला तो त्यांचा योग्यच आहे त्याला आमचा पाठिंबा आहे परंतु ज्या पद्धतीने गेली अनेक वर्ष दिशाभूल करणारे मग ते केसरकर असतील नाही त्या भाजपवाले असतील म्हणजे पेढे वाटले आणि ढोलही वाजवले हे सर्व प्रकार करून गेळे योग्य भूमिका घेतली किंवा त्यांनी ओळखलं आणि जो काही जालिम उपाय त्यांनी आजच्या निवडणुकीच्या तोंडावरती घेतला ना म्हणजे जे आंदोलन उभारलं आणि जी भूमिका घेतली ती खरोखर त्यांची कौकास्पद आहे आम्ही त्यांच्या पूर्ण पाठीशी आहोत गेली अनेक वर्ष हा प्रलंबित असलेला प्रश्न म्हणजे आंबोली गेळे असेल चौकुळ असेल निवडणूक आली की हा प्रश्न कोणतरी सांगतो मी एक महिन्याभरात सोडवणार परंतु निवडणूक झाली की चक्क पाच वर्ष यांना आठवणच त्या गोष्टीची राहत नाही व पुन्हा एकदा निवडणूक आली की यांना आठवण होते कबुलतदार प्रश्न सोडवला पाहिजे वनसंज्ञा असेल अन्य सगळे प्रश्न हे सोडवले पाहिजेत वने असेल महाराष्ट्र शासनाच्या जमिनी असतील हा सगळा प्रश्न सोडवले पाहिजेत ही त्यांना जाग येते परंतु गैरवासियांनी जे धारिष्ट ते दाखवलं त्याबद्दल घेळे वासियांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे आणि त्यांनी ही घेतलेली उचल ही योग्य दिशेने आहे आणि योग्य दिशेने माझा आज केसरकर असतील ना त्या भाजप वासियन असतील भाजप सांग नसेल तुमच्यात हिंमत असेल तर त्यांना न्याय देऊन दाखवाच गेळे वासियांचा प्रश्न सोडवूनच दाखवा केसरकरांनी अनेक वेळा प्रश्न केसरकरांनी आपलं म्हणणं मांडताना सांगितलेलं आहे की हे मंत्रीपद मला जनतेच्या सेवेसाठी पाहिजे हे फक्त बोलण्यापुरतं राहू नये तर कृतीतून दाखवा केसरकरांमध्ये हिंमत असेल आणि भाजपवासियांमध्ये जर हिंमत असेल तर त्यांनी ते करून दाखवावं माझं केसरकरांना दुसरं आव्हान आहे आता केसरकरांनी कारण देणं सोडवावं केसरकर प्रश्न सुटला नाही मल्टीपेशालिस्ट सुटला नाही उद्धव साहेबांना राऊत साहेबांना म्हणाले यांच्यामुळे सुटला नाही आणि काय बस स्थानक सुटला नाही तर ह्याच्यामुळे सुटलं नाही काल गेवासिया संदर्भात सुद्धा त्यांनी पडद्याच्या मागची भूमिका घेतली हा जमीन प्रश्न कोणाच्या तरी जमिनी त्या जमिनींवरती डोळा आहे एक जमीन लाटणारी माणसं सिंधुदुर्गात येतात ती नेमकी कोण ते जाहीर करा ना तुम्ही लोकप्रतिनिधी आहात आमदार आहात इथले मंत्री आहात तुम्ही जर असे घाबरायला लागला जाहीर करताना नावं हो, तर जनतेने काय करायचं जनतेला समजलं पाहिजे ही व्यक्ती कोण आहे मध्यंतरी सुद्धा त्यांनी तशीच भूमिका मांडली की तिलारीची ठेकेदारी हवे म्हणून बॉडीगार्ड घेऊन आले ते बॉडीगार्ड घेऊन येणारे कोण नावं जाहीर करा केसरकरांनी केसरकर साहेबांना आपली विनंती आहे की नावं जाहीर करा तुम्ही मंत्री आहात तुम्ही लोकप्रतिनिधी आहात आमदार आहात या मतदाराला जनतेला कळलं पाहिजे इथं जमीन लाटायला कोण येतात इथले कॉन्ट्रॅक्टर मिळवण्यासाठी कोण बॉडीगार्ड वापरतात हे जनतेला जनतेला कळणं गरजेचं आहे आणि त्याच्यामुळे पडद्याच्या मागून बोलू नका इथले अनेक प्रश्न प्रलंबित असल्यामुळे दरवेळी केसरकर हे वेळोवेळी आंबोली असेल गेळे असेल चौगुळ असेल या सगळे प्रश्न सोडवणार म्हणजे मेनन कंपनी पासून केसरकरांची सुरुवात झाली ती मेनन कंपनी पासून आश्वासनं द्यायला सुरुवात झाली त्या कंपनीत गेले पंधरा वर्षात काही उभं राहिलेलं नाही ना मध्यंतरी सुद्धा जवळच्या एका माणसाला त्यांची ती जमीन द्यायचं मेनन कंपनीची जमीन द्यायचं केसरकरांचं म्हणजे चालू होतं प्रकरण चालू होतं पण त्याच्यात काय केलं केसरकरांनी माहिती नाही परंतु आपल्या जवळच्या माणसांना आता ती घशात घालायचा प्रयत्न चालू आहे का केसरकर साहेबांचा मेनन कंपनीच्या नावाखाली जमीन जी आहे ती आज कोणाच्या जवळच्या माणसाच्या घशात घालायचा प्रयत्न आहे का तुमचा का जनतेसाठी ती वापरणार जनतेचं भलं करणार आणि जनतेचं भलं करणार तर मंत्रीपद गेल्यानंतर जनतेचं भलं करणार का कारण जी गद्दारी जी महाराष्ट्र शासनात सत्तांतर झालं ते कशासाठी केलं जनतेच्या हितासाठी म्हणून जनतेला सांगताना जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी म्हणून सांगतात ना, ना एक तरी प्रकल्प दाखवा एक तरी स्थानिकांना प्रोजेक्ट आणून दिला म्हणून दाखवा हा रोजगार दिला म्हणून दाखवा आज सिप्ला कंपनीमध्ये गोव्यामध्ये काय झालं अनेक बेरोजगार ते सिंधुदुर्गातले युवक आहेत सुशिक्षित बेरोजगार तिथे होण्याची वेळ आलेली आहे आज मिनन्स कंपनीच्या जागेवर एखादा प्रोजेक्ट झाला असता तर त्या तिथल्या तीन गावातले असतील अन्य सावंतवाडी तालुक्यातले मुलांना रोजगार मिळाला असता परंतु ती भूमिका मात्र केसरकर घेतलेली नाही तर केसरकरांनी केसर वेळोवेळी फक्त आश्वासनं आणि गाजर द्यायचं काम केलेलं आहे केसरकरांनी ज्या पद्धतीने आजपर्यंत लोकांना नुसत्या गजाली सांगितलेल्या आहेत बाता मारलेल्या आहेत त्या येणाऱ्या काळात जसं गेळेवासीने धारिष्ट दाखवलं मी सावंतवाडी मतदारसंघातल्या जनतेला आवाहन करतो प्रत्येक गावातल्या नागरिकांना आवाहन करतो त्या पद्धतीने धारिष्ट दाखवत की ज्या पद्धतीने गळेवासियांनी धारिष्ट आंदोलन उभारलं ज्या ज्या गावात केसरकरांनी आश्वासनं दिलेली आहेत ती ती पूर्ण न झाल्यामुळे येणाऱ्या काळात आंदोलन उभारली पाहिजेत नागरिकांनी शून्य नागरिकांनी आंदोलनं केली पाहिजेत ज्या पद्धतीने केसरकर फसवता फसवला आजपर्यंत त्या फसवेगिरीला बळी न पडता आता जनतेने समोर आलं पाहिजे नाहीतर केसरकर येणाऱ्या निवडणुकीच्या डोळ्यासमोर ठेवून अनेक आश्वासनं पुन्हा एकदा द्यायला पोकळे आहेत आज केसरकरांनी मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल असेल व स्थानकासंदर्भात संदर्भात खंत व्यक्त केली परंतु जे आज आरोग्याची सुविधा मिळत नाही त्याला जबाबदार मग केसरकर तुम्ही स्वीकारताय का त्यांचा सगळा होणारा खर्च त्यांना बांबुईला जावं लागतं त्यांना प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जावं लागतं ते आता स्व खर्चातून देणार का ते जाहीर करा, करा ना त्याच्यासाठी प्रॉपर्ट्या विकणार का तुमच्या त्या केसरकरांनी जाहीर करावं म्हणजे इथल्या नागरिकांना हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घ्यायला अन्य हॉस्पिटल जर आज मल्टी स्पेशालिस्टची तुम्ही खंत व्यक्त करता तर ही जबाबदारी घेणं केसरकरांनी गरजेचं आहे की इथल्या हॉस्पिटलची जी ट्रीटमेंट असेल तिथला उपचार असेल त्याला लागणारा खर्च केसर आज केसरकरांनी करणं गरजेचं आहे त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आज खऱ्या अर्थानं भाजप आणि केसरकरांनी जे काही आज सर लोकांना आश्वासनं देत आहेत ती मात्र आश्वासनं पूर्ण होताना देत नाहीत मार्थ यांचे स्वतःचे प्रोजेक्ट किंवा स्वतःसाठी हे स्वार्थीपणासाठी आपलं स्वतःच्या कुटुंबासाठी हे मंत्रिपद दिसत आहेत अनेक असतील प्रकल्प मध्यंतरी चांदा ते बांदा मधून आणि सिंधुरत्न मधून सदतीस हजार लाभार्थ्यांना लाभ मिळाला असं जाहीर करण्यात आलं केसरकरांनी या संदर्भात प्रदर्शन लावं आम्हाला पण बघणं गरजेचं आहे की नक्की सदतीस हजार लाभार्थ्यांना लाभ मिळाला का, का हे कागदांचे घोडे आहेत कारण सदतीस हजार जर इथल्या लाभार्थ्यांना लाभ मिळाला असता कुटुंबांना जर लाभ मिळाला असता तर आज निवडणुकीच्या काळात लोकसभेला आम्ही बघितलं आर्थिक आम्ही द्यायची गरज पडली नसती आज किती जणांना बकऱ्या मिळाल्या किती जणांना पालनातून कोंबड्या मिळाल्या किती जण पाहतात हे जरा जाहीर द्या जाहीर करा म्हणजे काय होईल आम्हाला जरा कळेल त्या त्या ठिकाणी त्या त्या गावात हे बाबा चांदा ते बांधा सिंधूरत्न म्हणून लाभ मिळाला म्हणून आज एम मधून अनेक ट्रान्सफॉर्मर अनेक महावितरणला निधी दिला म्हणून चांदा ते बांधा म्हणून महावितरणची आज काय परिस्थिती मग ते बघा मग चांदा ते बांधा सिंधूरत्नामधून जर महावितरणला निधी दिलात तर तो, तो गेला कुठे ह्या नुसता बाता आता मारण सोडावं जनतेचा विकास करावा असं मला वाटतं आणि जनतेने आता ओळखावं नक्की येणाऱ्या काळात विकास आणि कुठे आश्वासन कोण देत नाहीये आणि कोटी आश्वासनं कोण देत हे जनतेने ओळखावं हो, आणि येणाऱ्या काळात आपली पावलं उचलावीत